ये देखो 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 इसको देखो, ये सातवीं में गई, मालूम है कि तुमको?
ओळा तुम्ही.
सातवीं में गई लेकिन अभी भी शर्माती है. क्यों शर्माती तू? सातवीला. इसका नाम मालूम है क्या? दीपाली है और इसको प्यार से रानी बोलते हैं. तर इकडे बघा पंक्चर काढणं चालू आहे.
पंचर काढणं झालं आहे.
<laughs> म्हणजे स्टेपनी लावता येते, पंक्चर इथं काढता येत नाहीये. चल हाय कर, पप्पी दे.
I
परी कशी म्हणा तू?
I
नाही येत बोल ना अजून. ही दिसली का तुम्हाला? तर ही पोरगी बघा काय म्हणते, कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय?
खाली.
मग आवरलं का तुझं?
हा.
चला मग गा घ्या आपली बॅग घ्या, पर्स घ्या, पर्स घ्या.
काढू की पाणी?
नाही नाही राहू दे. तर चला निघायचं लवकर, उशीर झालेला ऑलरेडी. परी रडू नको, परी नेणार नाही मी तुला. दीदीची आहे बेटा, तुझी नाही आहे ती.
हो, तिचीच आहे, तिची. नॉर्मल माणूस तर देते ती.
हा मग ती दिली पाहिजे नी.
आ तुझी ती चुप चुप, गपची बस, गपची बस, उगीच रडू नाही.
हा काय झालं तुला रडायला? काय झालं? कोणाची सायकल आहे? कोणाची सायकल आहे? तुझी सायकल आहे का? बरं
आपण नाही का ही सायकल दिदीला देऊ आणि तुला नवीन सायकल आणू आपण बर्थडे तुझ्या. पप्पा आणि विचार पप्पाला.
बरं, आत्याकडे यायचं का तुला? सायकल घेऊन यायचं का आत्याकडे? मग चल मग, चल लवकर मग.
काय
परी रडू नको ना परी. चल बॅ आपली पर्स घे ना हातातली. कुठे गेली हँडबॅग? कुठे गेली तुझी? हात नको लावणार रे, सोड ना तू, हात नको लावू. चल घे हँडबॅग घे आपली. त्या सायकलवर नजर ठेवायसाठी तिथंच उभा राहिली केव्हाची, काय सांगा तुम्हाला.
इथं उचलून
हे तिची हँडबॅग धर.
काय आजी?
तू चालली का बॅग घेऊन?
आणि फक्त एक घंट्यासाठी जायचं बरं का, एका घंट्यासाठी. म्हणजे मीच जातोय, पण हे पाहिजे सामान भरणं. काय आई तू एवढं सामान भरती आई? हा
नाही रे बाप्पा, मला लेकराला कोण नाही.
माझ्या लेकराला कोण नाही कोण नाही म्हणून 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 आता एवढं पसार घेऊन जाऊ कमी आता? काय करा सांगा बरं मित्रांनो, एवढं सगळं पसारा काढला हिने. तर चला मी काय करतो आता, गाडीत बसतो आणि मग तुमच्यासोबत भेटतो. कारण की परी पण जरा गडबड करायला लागली की तिला सायकल हवी आहे हवी आहे. आता ही सायकल कशी सोडावं ते विचार आलेला आहे. परीच्या डोळ्यांनी दिसू द्यायला लागणार नाही, तेव्हा ते कुठेतरी खेळ जमन. ओके, तर चला आता पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि व्हिडिओला लाईक करून द्या आतापासूनच. चला तर चला म्हटलं तुम्हाला काही बोललोच नाही मगापासून जरा, तर जरा विषय सांगतो काय झालाय. तर ॲक्च्युअलमध्ये सुदर्शनची जी बहीण आहे त्यांना सोडायला आम्हाला यायचं होतं खामगावला, आणि खामगावपासून ताईचं गाव आहे एक सत्तर किलोमीटर, एक दीड तासाचा किंवा हा दीड तासाचा रन आहे. तर मी विचार केला की आता भाऊबीज झालेली आहे, म्हटलं चला म्हटलं आपण ओवाळून वगैरे घेऊया. आणि इकडं सुदर्शन पण आहे माझ्यासोबत. तर आम्ही जातोय आता ताईच्या घरी.
हाय.
यावेळेस जायचा विचार तुम्ही म्हणा की ओम तू एवढा निगेटिव्ह का बरं झाला ताईच्या बाबतीत, ताईच्या घरी का जात नाही का जात नाही? कारण की दर दीड महिन्यात दोन महिन्यात ताईसोबत भेट होतच आहे. आता परत पुढच्या महिन्यात ती येणार आहे, पिऊचं आपलं बारसं ठेवायचं आहे, तेव्हा तर ती इकडे येणारच आहे. म्हणून त्यामुळं मी काही तिच्या घरी जायचा विचार केला नाही किंवा घरच्यांना नको म्हटलं तिच्या घरी सध्या जाणं. पण काय करा, योगायोग तिच्या नशिबात होतं किंवा माझ्या नशिबात होतं तिच्या घरी जाणं, त्यामुळे जायचं आहे. आणि सोबत सोनलची सायकल वगैरे घेतली. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी फक्त एक घंट्यासाठी तिच्या घरी जातोय आणि माझ्या मम्मीनं मला दोन ते तीन बॅग भरून दिलेले आहे. हे जगाची रीतच वेगळी आहे बाबा. लेकीच्या घरी जायचं म्हटलं तर लेकीला काय देऊन काय नाही असं होतं माझ्या आईचं. तुमच्या पण आईचं तसंच होत असेल किंवा तुम्ही तुमच्या मुलीच्या घरी जात असाल तर तुमचंही तसं होत असेल, ते आहे तसं. आणि फटाके वगैरे पण दिले. तर परत तुम्हाला एक हास्यात हास्यास्पद गोष्ट सांगतात, ती शब्द येत नाही मला प्युअर मराठी. ताईला जालन्याहून काय घ्यायचं होतं माहिती आहे का तुम्हाला? तांदूळ घ्यायचे होते, तांदूळ. म्हणजे माझं असं म्हणणं होतं ती का जंगलात वगैरे राहते का? माझं दादाला किंवा आईला पण तेच म्हणणं होतं की ती जंगलात राहते का, की त्यांच्याकडे तांदूळ भेटत नाही. तिचं म्हणणं आहे, तिने एवढी मरमर चालू आहे तिची, दादाला फोन करून की दहा किलो तांदूळ गाडीमध्ये टाका. कुठले ते जे काली मुचका कोणते ते तांदूळ येते ते. तर मला ही गोष्ट पटण्यासारखी झाली नाही, कारण की मलकापूर आता तुम्हाला खरं सांगतोय, खेडेगाव म्हणून कुठलंच गाव राहिलेलं नाही, प्रत्येक ठिकाणी भेटतंय, मान्य आहे. माझ्या गोष्टी बऱ्याच लोकांना पटत नाही किंवा टोचतही असतील. प्रत्येक कमेंट्समध्ये म्हणा किंवा प्रत्येक दुसरे जे आपले जे नातेवाईकांचे व्हिडिओ, जसं की विजूभाऊ झालं किंवा ताई झालं किंवा रामा झालं, यांच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा माझा उद्धार होत असतो. मला काय काय बोलत असतो, ओमला कशाचा माज आहे काय हे ते. पण माझं बोलणं जे आहे ना ते असं कणखर असतं आणि परफेक्ट असतं किंवा टोचणारं असतं, आणि मी असाच आहे आणि असंच बोलत असतो. तर मला ताईला तेच म्हणायचं होतं की बाबा तू काय जंगलात राहते काय. मी घेतले तांदूळ बरं का तिच्यासाठी, नो प्रॉब्लेम घेतले, तिचं ऐकत असतो मी. म्हटलं दादाला आणा आणि टाकून द्या म्हटलं गाडीमध्ये, घेतले तांदूळ, काही प्रॉब्लेम नाही. पण माझं म्हणायचं हेच विषय आहे की जी गोष्ट आपल्या गावाकडे भेटते ती जालन्याहून कशाला मागवायची दीडशे दोनशे किलोमीटर लांबून, हेच एवढंच माझं म्हणणं होतं. आता ही गोष्ट तुम्हाला पटली की नाही, कारण की ह्या गोष्टीवर देखील तुम्ही बऱ्याच लेडीज जे आहेत ना त्या मला बोलणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं ते बोला कमेंट्समध्ये. आता जाऊया ताईच्या घरी, माझी बडबड खूप झाली, गाडीमध्ये बसलेलो आहे. तर आता एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहे, पोहोचलो की मग तुम्हाला भेटतो. ओके चला चल, हाय कर, पप्पी दे.
हं.
परी कशी आहे म्हणा तू?
माय वा. हं.
नाही येत बोल ना अजून.
हम्म.
ही दिसली का तुम्हाला? काहून लाजू राहिली? Happy birthday,
Happy birthday थोडी आहे.
आता
happy birthday,
Happy birthday.
Happy birthday, happy birthday,
happy birthday, happy birthday, happy birthday.
happy birthday, happy birthday.
ती तिसरी कुठे?
तिसरी आहे डायरेक्ट पाठ पाहिजे तुमची बी.
हा तुला रे हॅपी बर्थडे, thank you म्हण.
हा Thank you मग.
हां thank you म्हणलाय.
कारण मागून दिसतो पुढून दिसतं कॅमेऱ्यामध्ये, मागून काय ऐकून दिसेल हे पाय.
सगळं दिसतं.
हो रे बरोबर आहे.
ती कुठे गेली तिसरी? का हो सोनल?
सोना कुठे
थांब त्या सारी कर.
पहिले सायकल बघीन ना, ऐकत हे काय सायकल पाहिजे.
इकडून इकडून पाय, इकडून पाय. हे पा काय आणलं ते?
Happy birthday.
हा
अरे बाप्पा, सायकल आणली आहे लेकरांना. ते सायकल जोडायला अजून चार दिवस लागतील तुम्हाला आता.
हा बाबा, पप्पा ते काय पाटण पाट काढून आला तुम्ही आता.
हा
विचारच करून आला बाप्पा आता. मामानं आणली ना आणि तुला बंदूक बी आणली पाय.
तुझ्यासाठी आणली ना बाळा ती. कोणासाठी आणली? कोणासाठी आणली?
पण पाहून तुम्ही ते आम्हाला थांब ना.
हा, पहिले पाय बाबा.
हा मामा काय आणतो पाय ऋतू
कोणासाठी आणली?
दीदीसाठी.
बापा म्हणत नाही माझ्यासाठी.
नाही हा बाप्पा, मी मला राहू दे म्हणून एवढं रडत आहे, राहू दे मला.
परीनं काय जीव जीवदाना एक केला.
मग तुला तीच तर चालता येत नाही म्हणे. ही काय चालली नाही म्हणे.
जाऊ दे बापा. बोलो काय तुला फटाके पाहिजे का?
हा नाही, दिवाळी तर झाली.
फटाके नाही पाहिजे? आणले मोठे फटाके आणले मी.
हा
फटाके मोठे आणले. चल तुला दाखव नाही का?
हा
बघा फटाक्यासाठी चालली यांची भांडणं. काय आणलं ऋतू? काय आणलं ऋतू? काय आणलं?
ताते
फटाटे आणले का? ठेवून द्या आता, रात्री फोडा रात्री. हा कापसाच घरी बरं तुमचं.
आबा
हा द्या ठेवून आता. द्या दीदीकडे, द्या दीदी ठेवून दीदी, दे दीदीकडं ठेवून दे दीदी म्हणा.
आण.
ते ते त्या सध्याच्या हाती.
सोड ना बा, सोड ना, देऊन टाक ना बा. चला आता लवकर इथून आवरून निघायचं जेवण करून. पण प्रॉब्लेम झालेला आहे, गाडी पण पंक्चर झालेली आहे. आता गाडीला जॅक लावून आता टायर चेंज करायचं आहे, स्टेपनी लावायची आहे आणि त्यानंतर इथून निघायचं आहे. आता रुद्र म्हणतो की त्याला गाडी जोडून, सायकल जोडून द्या. सध्या काही जोडून देणार नाही, एक दोन दिवस तर लागतील. टायर पूर्ण बसून गेलेले आहे, आता ते चेंज करायचं, जेवण करायचं आणि लगेच निघायचं आहे. तर चला मी तुम्हाला एक दोन मिनटात भेटतो.
अण्णा बस.
चल बसू का लगेच इथं?
एक त्या मामाले ते घ्या मामाले.
चल म्हण गाणं आता.
हा कोणतं गाणं म्हणू बाप्पा?
गाणं म्हण ना. गाणं नाही म्हणत मित्रांनो, कसं करावं सांगा बरं इथं.
वेडी बहिणीची वेडी माया
नाही हा सोनियाच्या ताटी.
सोन्याच्या ताटी.
चल म्हण गाणं लवकर, चल ओवाळ बरं पटकन.
होय ना, पोरी भांडेच पाहून राहिले. आता किलो सध्या डबा पाहिला
पोरीला आनंद मावेना गगनात, मामा आला तर.
आणा बाई, आणा बाई आले.
ते चिखल पाहिजे काढलं ते खाले डब्बा.
चला घे की का लवकर, तू चार घंटे ते ओवाळाच लावून राहिली. ती काही माझ्या घरी आली नाही बरं. काऊन नाही आली तू घरी?
काही नाही आले आता पुढच्या
डोक्यावर द्यायचं काही का काय?
घेऊ रुमाल देऊ का?
राहू दे आता, चल लावली अक्षी दादा.
त्याच्यात बसत नाही रुमाल. परात लहान आहे ते. मोठी काऊन नाही घेतली ना परात?
डोक्यावर ते रुमालाची गोष्ट चालू आहे.
हा.
चला लवकर ओवाळा बरं. हृदय इकडे रो रुदुल नाही ओवाळलं ओवाळलं कोणी? हा रुदुला कोणी ओवाळलं नाही?
ऋतुले वाळलं.
हां चला, झालंय का? चलो जल्दी. ये देखो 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 इसको देखो, ये सातवीं में गई, मालूम है कि तुमको?
ओळा तुम्ही
सातवीं में गई लेकिन अभी भी शर्माती है. क्यों शर्माती तू? सातवीं ला. इसका नाम मालूम है क्या? दीपाली है और इसको प्यार से रानी बोलते हैं, है ना?
हाँ.
क्या बोलते देखो?
रानी.
रानी नहीं ना, दीपाली बोलते ना. और इसका नाम रुदू है, इसको प्यार से भी रुदू ही बोलते. <laughs> चलो खाना खाएंगे. आता तुम्ही लावता का अक्षिता? बरं चला, आता कोण ओळून घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो. ओके. तर इकडे बघा पंक्चर काढणं चालू आहे.
कोणते काढणं झालं आहे.
<laughs> म्हणजे स्टेपनी लावता येते, पंक्चर इथं काढता येत नाहीये. तू तू लावू लागतो का रुदू? तू लावू लागतो का? लावतो? बरं लावू लागतो त्याला म्हण, लावतो म्हणा पप्पाला मी. हटा म्हण तुम्ही बाजूला. आता किती वेळ लागणार आहे बाबा, चला ना लवकर, उशीर झाला आपल्याला.
दहा मिनिट.
आता या हिचं पण पंक्चर काढून घेणं पडेल, नाही तर पुढं अवघड होऊन जाईल.
चालेल का पण चिवडा दे ना.
तर हिला म्हटलं चला आता तू कधी येणार आहेस परत?
तुम्ही बोला, तुम्हाला खुशामत करता, तुम्ही माझ्या घरी येता, मला विचारता तुम्ही कधी येता म्हणून.
तुला यायचं आहे का तेवढं सांग, रिकाम्या गप्पा नको करू.
मग रिकाम्या गप्पाने किती खुशामत केली बाप्पा तुमच्या दोघा भावाची.
खुशामत म्हणजे
वा, दिवाळी राखी बी नाही आले, दिवाळी नाही आले.
चक्रा चालूच राहते ग.
पण मग तरी हा मेन काम आहे ना.
कायचं मेन काम?
आता पाहू रोहिणीचा सात
रक्षाबंधनला आत्ताच येऊन गेलो बाई.
आता का हा
का रे
हा फटाके लय दिवस झाले आले नाही तुम्ही.
फटाके पाहिजे त्याला?
हा
त्याला फटाके पाहिजे. चल आण बॅग आण माझी राणी, बॅग आण ना माई.
हा आता देवर आणि काढून थांब
रिकामा काही सामान देऊ नको.
चिवडा देतो तसा खाते नाही मग भाशी खाईन सानो चिवडा भरून.
कोण खाणार आहे?
हो.
काय करावं सांगा बरं मित्रांनो. ही राणी येतो म्हणते माझ्यासोबत, चलते का बेटा?
हा राणी घेऊन
तू येतं का रे बा? तो बी येतो म्हणतोय. आता कसं करावं समजा ना, ते कोणाकोणाला घेऊन जाव.
चालतं ना तू?
घे पाणी पाणी.
काय बापा दोन दोन महिन्यात चक्कर चालूच राहते, इकून तिकडं तिकून इकडं इकून तिकडं. काय यावं हिच्या घरी सांगा बरं मित्रांनो. पण ठीक आहे, आता आलोय त्यासाठी. तू बोलू नको, तू ओरडू नको.
हा हो
हा तू आवाज नाही आला पाहिजे मला.
फटाके फटाके
नुसतं जो जरा किंकाळ्या मारतो.
त्यात नको दे, पण दे.
तुम्हाला मागं कोण उभं राहिली वा? माग का बरं उभं राहिली? तुला येणार की नाही येणार?
हम्म.
नाहीच म्हणते बा पोरगी.
अरे बाळा दिले पहिले पहिला फटाके देवर आणि पहिली रे. हा काय सुसरी आणले मला
काय फटाके पाहिजे का? फटाटे फोडतो का तू? दे लाग फटाके जाय सुरसुर दे.
तुला घाबरतो फोडायला.
मग बॉम्ब पाहिजे म्हणतो हा.
रोज येते.
सुरसुरी घे, सुरसुंडी.
सुंदी नाही.
मग
बॉम्ब
बॉम्ब पाहिजे म्हणतो हा.
बॉम्ब दे बॉम्ब. काय पाहिजे?
बॉम्ब
बॉम्ब कसा फोडशील?
सुरसुरी दे, सुरसुरी.
नाही.
लुंगी
सुरसुरी नाही म्हणतो, बॉम्ब पाहिजे म्हणतो. ते अवघड आहे लेकराचं.
चाल.
बॅग भरणं चालू आहे,
ती थैली आण.
गरजच नाही याची, पण ठीक आहे.
आई आई बॉम्ब
हा?
का त्या चला ना तुम्ही, तुम्ही कधी येतच नाही बाबा माझ्या घरी.
हा ना, येऊ आता. नाही येऊ ना.
आता रामाच लग्न झालं त्याच्यानंतर आलेच नाही तुम्ही.
नाही मग येऊ ना आता.
ती मामाच थैली आण.
आता माझ्या पिऊचं बारसं आहे, तेव्हा या घरी काय
हा बर येऊ ना.
मग लोकांना वाटतं तुम्ही माझी सख्खी आता नाही काय?
हा आहे ना तर बापा सखीच आहे ना.
सख्खीच आत्या आहे बाबा, मग मोठी आत्या आहे माझी.
हा ना.
पण आत्या बाईला येतच नाही आमच्या इथं, नाही का राणी?
हम्म. हा कामाकावर येणं पडते.
काम कामच म्हणते, आता येतच नाही.
हा नाही येऊ ना.
हा ना, येऊ येऊच करता तुम्ही. आता कधी आता काय मालूम.
आता काय येणं आहे.
झालं का काही राहिलं का त्यामध्ये अजून?
नाही नाही, झालं झालं.
राणीला राणीचं स्वेटर दिलं का? manali लिहून आणलेलं
बरे आले रे बाबा हे.
हा हा, दिलं दिलं.
स्वेटर घेतलं का नाही?
लेकरं वाट पाहते.
स्वेटर
ते मामा
बरे आले बाबा.
छान आहे का?
पोरी मामा मामा करत मग मग
रुद्रचं स्वेटर आलं का?
तुझं पाहिलं तर आम्ही अजून घालून नाही पाहिलं, आम्ही घालून पाहू आरामानं.
की मामा मामा करत ते लेकरं.
आता तुम्हाला लई घाई आहे.
बरे आले.
हे घे.
हा.
चला टाका गाडीत, चला पटकन चला, लवकर आवरा लवकर.
हं. हं.
आणि हा हे राहिले हिचं पण.
राहा राहा दादा सकाळी.
आई आई
काय हो?
ते दादा
सकाळी दादा राहणार आता रातभर.
आता उद्या मतदान आहे, उद्या थांबता येत नाही आज.
काय झालं?
थांबता येईल आता काय.
उद्या मतदान करायचं आम्हाला,
हा ना तर मग काय.
थांब,
मग कसं थांबता येईल सांगा बरं तुम्ही.
कोणाला देऊ?
ये फटाके काढून फटाके.
बराबर दादा रे बाबा.
मतदान करायलाच पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे.
हा हा
तर आपल्या इकडं मतदान आहे वीस नोव्हेंबरला, तर सगळ्यांनी मतदान करा.
नाही बरोबर आहे, करावंच लागतं.
सगळे करा म्हणजे करणंच पडतं ना बाबा, ते आपला हक्क आहे ना तो.
हा ना मग
हो, ते तर करावंच लागणार आहे.
मग
करावंच लागते ते. नाही बराबर दादा बाबा.
हां, तर चला, तुम्ही म्हणताल की ताईला काही ओवाळणी टाकली नाही का, ऑनलाईन टाकून देतोय.
राहते.
काय नाही पाहिजे बाप्पा, साडी आणली ना तुला आता.
मग तुम्ही साडी केव्हा आणली हो मी?
हे काय साडी दिली ना, हे बघ.
मला काहीच माहीत नाही हो बाई. हे ओवाळणी टाकली, टाकून दिली, परत म्हणायला नको काय. सुदर्शनची आणि माझी दोघांचीही टाकली.
हा, आता ऑनलाईनचा जमाना निघला म्हणा.
हां, ऑनलाईनचा जमाना आहे नाही का गं? तू आहे का फोनपे? तुला देतो मी पन्नास रुपये. <laughs> आता यांना द्यायचे म्हणलं तर ऑनलाईन पैसे आहे का त्याकडे फोनपे? फोनपे.
सांग बा.
तर चला आता तुम्ही काय करा, आता मी निघतो घरी. आता गाडीच पंक्चर पण झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या राणीसाठी एक रेड कलरचं हर्ट पाठवा, राणीसाठी पाठवा.
राणी चालली मला गावाला.
हां, राणी चालली गावाला. चला तुम्ही सगळ्यांना काळजी घ्या, सगळ्यांना मतदान नक्की करा, योग्य उमेदवाराला वोट करा आणि लोकशाहीचा जो आपला नारा आहे तो पूर्ण करण्यास मदत करा. चला सगळ्यांना पुन्हा एकदा बाय बाय आणि काळजी घ्या.